दहाव्याला तर म्हणलं ताप देत नाही वाटतं अजिबात. मित्रांनो, आता सध्या आपण ओंकार रासकर यांच्या गोट्यावर आलो आहे आणि येण्याचं कारण असं आहे की यांचा आता उद्या साखरपुडा आहे. त्यानिमित्तानं आपण हे मटेरियल घेऊन आलतो मंडपाचं. आणि नेहमीच त्यांच्याकडं नामांकित जातीवंत बैल त्यांच्या आजोबांना, त्यांच्या वडिलांना आणि त्यांना सांभाळलेत. आणि त्यांचं प्रमुख वैशिष्ट्य असं की त्यांना घरची बैलं चांगली तयार केली घरची. ह्या आधी हा कर्नाटकमधून आणलेला हा बैल आहे आणि आता ह्याला जोड लावला आहे. हा घरचाच आहे आणि पहिला एक बैल त्यांना खोंड घरचा दिला आणि तो आणला. आणि हे आता वासरं होणारी चांगली नामांकित जातीवंत वासरं आहेत आणि हे आता घरची बैल तयार करतील ते. अप्रतिम असं संगोपन चांगल्या पद्धतीचं त्यांना हे केलेलं आहे. आणि बघा आता हे खोंड 7-8 महिन्याचं आहे, केवढं पल्ला, जाती कुतीला, तळाखुराला एक नंबर असा. आणि हा पण कोशा खिलार वळूच आहे. अप्रतिम असा देखणा सुंदर अप्रतिम असं संगोपन केलंय. एका दाव्यावर मुरकी नाही काय नाही. ती जरा अवकाळी त्याला मुरकी घातली, पण हा कोण जेवढा उंच आहे तेवढाच लांब आहे आणि गळवून नाही अजिबात. कपाळ, कान, डोळं, नाक अप्रतिम असा कोण त्यांना झोपासलाय बैल.
कुठलं?
होय.
घेते ती. ती मार्क आहे चांगलं.